मान्यवरांचे तसेच तुम्हा लोकांच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पाहुण्यांच्या आगमनाने झाला मन मंदिरात, करीतो प्रेम भावे आपले स्वागत या विद्या मंदिरात, स्वागत या विद्या मंदिरात.
आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस.
हा दिवस कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 रोजी नाशिक येथे झाला. त्यांचे मूळ नाव गजानन अंगनाथ शिरवाडकर असे होते, परंतु त्यांचे काका वामन शिरवाडकर त्यांनी यांना दत्तक घेतल्यामुळे त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे बदलले गेले.
मराठी माझी मायबोली, तिच्या शब्दात गोंधवली. मराठी माझी मायबोली, तिच्या शब्दात गोंधवली. आईच्या मायेचा ओलावा, सोन्या साखरेची ती झोळी, सोन्या साखरेची ती झोळी. या कवितेत इंदिरा संतांनी मराठी भाषेतील गोडवा आणि मायाळूपणा दर्शविला आहे.
प्रतिष्ठान नगरीत अलीकडे चोरीचं प्रमाण वाढत चाललं होतं. अधिकांच्या घरी तर अधूनमधून चोरी व्हायचीच. मग ती बातमी पसरली की इतरांची झोप उडायची, तिजोऱ्याजवळील गस्त वाढायची. नाथवाड्यात मात्र सगळी मंडळी शांत झोपायची. एका रात्री मात्र चोरांनी नाथवाड्याकडे आपला मोर्चा वळवला. कीर्तनात लोक रंगलेले असताना डाव साधावा असं ठरवून चोर दबा धरून बसले.
आहे एका राजाची, जो एका युद्धात त्याचं सगळं काही हरून गेला होता. त्याची जेवढी काही संपत्ती होती, त्याचा जेवढा काही राजमहाल होता, सगळं काही तो गमावून बसला होता. तो एकटाच इकडे तिकडे भटकत होता या विचारात की त्याला पुन्हा सगळं काही उभं करायचं आहे. त्याच्याकडे त्याच्या राहण्याइतकी सुद्धा जमीन नव्हती. आणि अचानक एके दिवशी त्याला त्याचा मित्र राजा आठवतो, जो अत्यंत हुशार, दयाळू आणि दानवीर असतो. त्याच्याकडून जे काही मागितलं ते तो लोकांना दान करत असतो. त्याला.
वेदनांचा धनी लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो. लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो लेक त्याची, लाडाची चांदणी, बाप माझा वेदनांचा धनी.
एका जंगलात पळून गेला. जंगलात इतर प्राण्यांनी त्याला पाहिले. प्राणी कोल्ह्यास घाबरले. मी आता तुमचा राजा आहे. मग सगळ्या प्राण्यांनी एक सभा घेतली. निळा कोल्हा ऐटीत बसला. इतक्यात गंमत झाली. दुरून कोल्हे कुई ऐकू आले. निळा कोल्हा ओरडू लागला, हा तर साधा कोल्हा आहे. सगळ्यांना कोल्ह्याचे खरे रूप कळाले. वाघाने एक डरकाळी काढली. कोल्हा घाबरून पळून गेला. या कथेचे बोध आहे, जो खोटी ऐट दाखवतो त्याची हमखास फजिती.
डोंगराळ जंगलात भिलांचे राज्य होते. त्या भिलाच्या राजाचे नाव हिरण्यधनू होते. त्यांना एक मुलगा होता, त्याचे नाव एकलव्य होते. एकलव्य लहानपणापासून आपल्या वडिलांबरोबर शिकारीस जात असे. एकलव्याला धनुर्विद्येची फार आवड होती. आपल्याला धनुर्विद्या चांगली यावी असे त्याला वाटे.
आई तू माझा ध्यास आहे. आभाळात उडत्या पतंगात फक्त आईचाच चेहरा दिसतो. आभाळात उडत्या पतंगात फक्त आईचाच चेहरा दिसतो. आईला बघितल्यावर माझ्या मनाला विसावा भेटतो. आईला बघितल्यावर माझ्या मनाला विसावा भेटतो. आई तू अंगणातली तुळस, आई तू अंगणातली तुळस, आई तू मंदिराचा कळस, आई तू मंदिराचा कळस, आई तू गुणगुणावे अशी संतांची वाणी, आई तू वाळवंटात प्यावं असं पाणी, आई तू गुणगुणावे अशी संतांची वाणी, आई तू वाळवंटात प्यावं असं पाणी. आई तू जीवनाचा घाट आहे, किती सुंदर आहे तुझी वाट आहे. आई तू जीवनाचा घाट आहे, किती सुंदर आहे तुझी वाट आहे. जगापेक्षा मोठा आई तुझं प्रेम आहे. जगापेक्षा मोठा आहे तुझं प्रेम आहे. ना आटावे असे तू पाण्याचे धरण आहे. ना आटावे असे तू पाण्याचे धरण आहे. साऱ्या जगापेक्षा श्रेष्ठ आहे तुझी चरण आहे. साऱ्या जगापेक्षा श्रेष्ठ आहे.
शिबी राजा. शिबी राजा एके दिवशी आपल्या राजवाड्याच्या सिंहासनावर होता. निळे आकाश त्याचे मन मोहून टाकत होते. इतक्यात एक करुण किंकाळी त्याच्या कानावर झाली. हा आवाज कोणाचा? शिबी चमकून पाहू लागला. इतक्यात एक फडफड आवाज करीत पक्षी शिबीच्या मांडीवर येऊन पडला.
एक शेतकरी राहत होता. त्याला 5 मुले होती. ती 5 मुले खूप आळशी होती. दिलेले काम ती मुले कधीही पूर्ण करत नव्हती. शेतकऱ्याला आपल्या पाचही मुलांची काळजी वाटायची. तो नेहमी विचार करायचा की मी मेल्यानंतर माझ्या आळशी मुलांचं काय होणार, ते त्यांचा संसार कसा चालवणार.
पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.
तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची गौरव पूजा करू. याच अभंगातून संत तुकाराम महाराज यांनी मराठी शब्दाचे महत्त्व पटवून दिले आहे.
शेवटी एकदा घर दिसलं, वेडं कोकरू थोडं हसलं, डोकं ठेवून गवताच्या उशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत, हळूच शिरलं आईच्या. ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का, गेलात जर का उंच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा.
न करता विद्यार्थ्याला शिक्षा करता येते तोच खरा शिक्षक.
डोळा नयन, रस्ता वाट, वाणी भाषा, समुद्र सागर, नदी सरिता, सुगंध सुवास.
अहमदनगर, नगर, मदन, अहमद, गर.
अवतरण चिन्ह बोलणाऱ्याचे तोंडचे जसेचे तसे वाक्य दाखवण्याकरिता दुहेरी अवतरण चिन्हांचा उपयोग करतात.
या चित्रात एक गाढव दिसत आहे आणि एक माणूस त्याचे पाय धरून आहे. तर काय म्हण असेल बरं, तुम्हाला सांगता येईल? अडला हरी गाढवाचे पाय धरी.
कोणाला ही म्हण ओळखता येत आहे? हा, सांग. बरोबर, थेंबे थेंबे तळे साचे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ही म्हण ओळखता येते का? बरोबर, एका हाताने टाळी वाजत नाही. याचा अर्थ असा होतो की कोणत्याही कार्यात दोन व्यक्ती जबाबदार असतात.
पावसारे पावसारे, मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे.
विद्यार्थी मित्रांनो, मी आहे सावित्री आणि यो माझा नवरा ज्योतिबा, हे आमची बुवा आणि या शिकवणाऱ्या फरार मॅडम. आधीच आपल्याला शिकायची परवानगी नाही, तुला सावित्रीला शिकवतोस.
बाबा, ती पण माणूसच आहे ना गं.
अरे पण बायकांना शिकण्याचा अधिकार नाहीये.
बाबा, सावित्री शिकून दाखवी खोटं आहे करून.
अरे पण बाईने शिकताना पदरात वैतवे येते की.
हा, बहु कशी येते.
पण जिने उघडले दार, आज तीच सावित्री जगाची शिलेदार, जगाची शिलेदार. धन्यवाद.
सह्याद्रीच्या कणाकणातून.
झर झर झरत्या झऱ्या झऱ्यातून, शुभ साजऱ्या नभा नभातून, अथांग सागराच्या लहरी लहरीतून.
मराठी राजभाषा दिन या निमित्ताने आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. सर्वांना प्रथम मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी भाषा ह्या भाषेला दुसरं नाव म्हणजे मातृभाषा असेही म्हणतात.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेलेले आहेत. संत ज्ञानेश्वरांचं नाव ऐकलंय का? संत तुकारामांचं नाव ऐकलंय का? संत नामदेव, चोखामेळा, कान्होपात्रा, संत जनाबाई, असे अनेक संत होऊन गेले आहेत बाळांनो महाराष्ट्रामध्ये. आणि या संतांनी काय केलं तर समाजातली जी विषमता होती त्या विषमतेवर प्रहार करीत, म्हणजे स्त्री पुरुष असमानता होती, त्यानंतर जातीभेद होता फार मोठ्या प्रमाणात, या सगळ्यांवर मात करण्यासाठी त्यांनी अभंग रचना केल्या, ओव्या रचल्या आणि त्या अभंगाद्वारे त्यांनी काय केलं की समाजाची जी असमानता आहे ती दूर करण्याचा प्रयत्न केला. बरं, त्यानंतरचा जो काळ गेला त्या काळामध्ये केशवसूत सारखे, मोरोपंतांसारखे कवी होऊन गेले. त्यानंतर कवयित्रींमध्ये इंदिरा संत आहे, शांताबाई शेळके आहे, असे अनेक सुंदर सुंदर काव्यरचना करणारे, साहित्य रचना करणारे कवी, कवयित्री आणि साहित्यिक मराठी भाषेमध्ये होऊन गेलेले आहेत. आणि आजचा जो दिवस आहे, आपण मराठी भाषा दिन हा जो त्यांच्यासाठी साजरा करीत आहोत, ते कुसुमाग्रज यांच्या काव्यातल्या दोन ओळी बोलून मी माझे दोन शब्द संपवते. त्यांनी कोलंबसाचं गर्वगीत नावाचं काव्यरचना केली आहे. तर हा जो कोलंबस होता तो त्याच्या देशातनं म्हणजे युरोपमधून निघाला, तो कशासाठी? भारताचा शोध घेण्यासाठी समुद्राच्या मार्गाने. आणि तेव्हाचा जो जुना काळ आहे, साधारणतः 13व्या शतक किंवा 14व्या शतकाच्या मधला जो काळ आहे, त्या काळामध्ये आजच्यासारख्या आधुनिक बोटी असतील का, जहाज असतील का?
नाही. आणि त्यामुळे जे काही त्याच्याकडे तुटपुंजी साधन सामग्री होती ती घेऊन तो निघालेला होता भारताच्या शोधासाठी. कारण भारत त्या काळात काय होता, अत्यंत समृद्ध असा देश होता आणि भारतातला ही समृद्धी आणि हे सगळी परंपरा त्याला पाहायची होती. इथे येऊन व्यापार करायचा होता व्यापाऱ्यांना आणि राज्यकर्त्यांना इथे राज्य करायचं होतं. याकरता सगळे भारताचा शोध घेऊ पाहत होते आणि त्यासाठी कोलंबस निघालेला होता.
आज ज्यांचा वाढदिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करत आहोत ते कुसुमाग्रज अर्थात वि. वा. शिरवाडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन आणि तुम्हा सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राजभाषा दिनाबद्दल तुमच्या मित्रांनी, मैत्रिणींनी खूप छान तुम्हाला मार्गदर्शन केलं, सांगितलं, कथा वाचल्या, गाणी रचली, काही एकाने तर स्वरचित रचलं, खूप छान होतं. मॅडमनी खूप डिटेलमध्ये सांगितलं. मला जरा वेगळा मुद्दा तुमच्यासमोर मांडावा असं वाटतो या निमित्ताने. तो मुद्दा म्हणजे गर्जा जय जयकार सुरू झालं होतं की नाही, आणि ते मध्येच थांबवलं आणि परत सगळ्यांना उभं राहून ते पुन्हा सुरू केलं. का बरं असं केलं? कारण आपलं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र. इतक्यातच महाराष्ट्र, जसं आपल्या देशाचं राष्ट्रगीत आहे, कोणतं आहे देशाचं राष्ट्रगीत? जनगणमन आहे की नाही? तसंच आपल्या राज्याचं राज्यगीत निवडलेलं आहे आणि ते कोणतं आहे? जय जय महाराष्ट्र माझा. मग जेव्हा आपण राष्ट्रगीत सुरू असतं तेव्हा उभं राहतो की नाही? तसंच जेव्हा राज्यगीत सुरू झालं तेव्हा उभं राहायचं. जसं राष्ट्रगीताच्या वेळेस आपण स्तब्ध उभे राहतो, तसंच राज्यगीताच्या वेळेस सुद्धा स्तब्ध उभं राहायचं. लक्षात राहील सगळ्यांच्या?